नर्हे भाग महानगरपालिकेत जाऊनही भौतिक सुविधाची वानवा सुरूच आहे. अक्षरशः रस्त्यावरून सांडपाणी वाहत आहे. महानगरपालिका प्रशासन ढिम्म झालं असून नर्हे भागातील समस्यांकडे त्यांचे पूर्णपणे दुर्लक्ष सुरू आहे. त्यावर ताबडतोब कारवाई करावी, अन्यथा उग्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते खडकवासला राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष भूपेंद्र मोरे यांनी दिलाय. नागरिकांच्या समस्येला वाव देण्यासाठी नर्हेकरांच्या समस्यांचे पोस्टमॉर्टम या सदराखाली नागरी बैठक आणि पत्रकार परिषद बँक ऑफ महाराष्ट्र नर्हे येथे आयोजित करण्यात आली होती. त्यावेळी ते बोलत होते. मागील काही वर्षांपासून रस्त्यावर वाहणारे ड्रेनेज, अस्ताव्यस्त कचरा, नादुरुस्त रस्ते, भयंकर वाहतूक कोंडी, ग्रामपंचायत क्षेत्रातील नवीन मालमत्ता नोंदी अनेक समस्येला नर्हेकर सामोरे जात आहेत. याविषयी आमरण उपोषण केले असता आठ महिन्यात प्रश्न निकाली काढू असं आश्वासन मनपा प्रशासनाने दिलं होतं. मात्र अजूनही त्या समस्या जैसे थेच आहेत.
तर ज्यावेळेस मी सकाळी सकाळी जाते त्यावेळेस ड्रेनेजचं पाणी अक्षरशः जसं पावसाचं पाणी मोठा पाऊस झाल्यावर वाहतो त्याप्रमाणे ते पाणी वाहतो वाहत असतं. येथील स्थानिक लोकांना म्हणजे जे काही नेते असतील, पुढारी असतील, वारंवार मी तक्रार केली. प्रशासनाचे काही अधिकारी असतील त्यांनाही मी फोन कॉल्स केले. ते येतात, येत असं नाही, बघतात, तात्पुरती मशीननी ते काम करतात, म्हणजे ते फक्त तात्पुरत्या स्वरूपाचं एक त्याच्यावर मलमपट्टी केली जाते. परंतु ही गोष्ट ही एक दोन अडीच वर्ष पूर्वीची आहे की येथे ड्रेनेजचं पाणी सातत्याने वाहत असतं. सकाळी सकाळी लहान मुलं, त्यांचे पालक त्यांना सोडवायला जात असतात. ज्यावेळेस त्यांचे युनिफॉर्म घातले त्याच्यावर ते पाणी उडतं, कुणाच्या गाड्या स्लिप होतात, हातपाय मोडतात. हे मी स्वतः डोळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि ज्यावेळेस आम्ही पण तिथे व्यवसायासाठी जातो त्यावेळेस इतकी दुर्गंधी येते की अक्षरशः लोकं रडत म्हटलं तरी तिथे जातात की काय आहे हे, तुम्ही तक्रार का करत नाही. पण असा प्रश्न पडतो की ते नगरसेवक तर नाही, आता निवडणुकांमुळे नगरसेवक तर नाही, हा आपण नक्की कोणाला हे करायचं.
झाले मी बघते की संपूर्ण या परिसरामध्ये संपूर्ण त्या अ, कुठली ती सोसायटी जे नरे गावाची आहे, म्हणजे नरेच्या कॉर्नर नवरे हॉस्पिटलच्या पुढे औदुंबर म्हणून अपार्टमेंट आहे, तिथलं ड्रेनेज तर सतत वाहत असतं. म्हणजे स्वतः मी मोरे साहेबांकडं किती वेळा तक्रार केली, लेखी अर्ज केले. म्हटलं आम्ही ज्येष्ठ नागरिक आहोत, लहान मुलं सकाळी शाळेत जातात, म्हणजे आम्हाला घरापासनं मेन रस्त्यापर्यंत यायला सुद्धा आम्हाला जमत नाही. कुठल्याही पाण्यातनं ड्रेनेजच्या संपूर्ण घाण पाण्यामध्ये जावं लागतं, यावं लागतं. त्यातनं मागनं गाड्या येतात, हॉर्न दिल्या तरी आम्ही साईडला तरी कसं होणार, कुठं जाणार संपूर्ण पाण्यामध्ये, बरं खड्डे दिसत नाहीत. आज माझे मिस्टरसुद्धा ज्येष्ठ नागरिक आहेत, आम्हाला कुठं दवाखान्यात जाणं म्हणा किंवा कुठेही छोटंसं काम करायचं म्हटलं तरी या अडचणींना तोंड द्यावं लागतंय.
वाढीव मालमत्ता कर, शास्ती कर, रस्त्याची दुरावस्था, उन्हाळ्यात होणारी पाणी कपात मान्य, पण आमच्या नळाला वर्षभर पाणीच नाही. त्यामुळे टँकर माफियांचा सुळसुळाट तसेच होणारे अपघात टाळायला हवेत. स्वामीनारायण मंदिर ते नवले पूल येथे होणारे रोजचे अपघात आणि मृत्यू, नाल्यातून होणारे ओपन ड्रेनेज, त्यामुळे पसरणारी दुर्गंधी तसेच आरोग्य समस्या उद्भवत आहेत. या समस्यांना वाचा फोडावी ह्या उद्देशानं ही नागरी बैठक बोलावण्यात आली असल्याचं मोरे यांनी सांगितलं.
वारंवार ह्या सगळ्या ज्या नऱ्यामध्ये असणाऱ्या नागरी समस्या आहेत याबाबत ग्रामपंचायत काळापासून मी ह्या सगळ्या गोष्टींबाबत आवाज उठवत आहे. परंतु काही दिवसांपूर्वी आम्ही सत्तेमध्ये आलो. सत्तेमध्ये आल्यानंतर कामं होतील असा आशय ठेवून काही पत्रव्यवहार आपण आयुक्तांकडे आणि इथं असणाऱ्या संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे आपण करतोय आणि त्या अनुषंगाने इथं कामं सोडवण्यासाठी म्हणून प्रयत्न के मी वारंवार करत आलेलो आहे. परंतु ढिम्मा असणारं प्रशासन आणि अकार्यक्षम असणारे अधिकारी या सगळ्या लोकांमुळे इथं जी अडचणी वाढत चाललेल्या आहेत याच्याकडे मात्र संपूर्ण प्रशासनाने आणि इथं असणाऱ्या संपूर्ण आमदार खासदारांनी डोळेझाक केली की काय असा प्रश्न निर्माण होतो. निवडणुकींच्या काळामध्ये इथं आलं जातं, इथं नाना प्रकारच्या गोष्टी प्रलोभनं दिले जातात, मात्र जसं निवडणुका संपतात त्यानंतर मात्र इथं ढुंकून पाहायला कोणी तयार होत नाही. ही खरं आमची शोकांतिका आहे. म्हणून आज आम्ही नरे गावात असणाऱ्या समस्यांबाबत पोस्टमॉर्टम करायचं ठरवलेलं आहे. इथं नानाविध प्रकारच्या समस्या आहेत, खूप अडचणी आहेत. यापूर्वीच या सगळ्या ड्रेनेज असतील, पाणी असतील, कचरा असेल किंवा रस्त्याचे दुरावस्था असेल, इथं असणारे अपघात असतील, या सगळ्या गोष्टींबाबत एक ते दीड वर्षापूर्वी मी स्वतः उपोषणाला बसलो होतो. पाच दिवसाचं अविरत उपोषण झाल्यानंतर महानगरपालिकेकडनं वेगवेगळ्या खात्याकडनं आणि आयुक्त